महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडलेली ही सत्य घटना आजही अंगावर काटा आणते. गाव साधं, मातीच्या घरांचं, अंगणात तुळशी वृंदावन आणि सकाळी धुरकट चुलीचा वास. ह्याच गावात सुदाम पाटील नावाचा शेतकरी आपल्या पत्नी सावित्री आणि तीन मुलांसोबत राहत होता. सोहम चौदा, नैतिक बारा आणि लहानगा रोहन दहा. घर गरीब असलं तरी प्रेम आणि हसण्यात भरलेलं. सुदामचं शेत पावसावर चालायचं. कधी पीक यायचं, कधी दुष्काळ यायचा. सावित्री दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करत संसार चालवत होती. घरातल्या तुटवड्याचं दुःख दोघं हसत सहन करत होती. तीनही मुलं त्यांच्या आयुष्याचं केंद्र. मोठा सोहम नेहमी काही ना काही प्रयोग करायचा. नैतिक त्याचा साथीदार. दोघं जरा आगाऊ, तर लहानगा रोहन शांत आणि समजूतदार. दिवाळी जवळ आली आणि गावभर फटाक्यांचा आवाज घुमू लागला. मुलांनी आग्रह धरला, बाबा, आम्हालाही फटाके हवे. सुदामने थोडं ओशाळून सांगितलं, यंदा पैसे कमी आहेत बाळांनो. पण सावित्रीने त्याला विनंती केली, त्यांना आनंद मिळेल ना, एक दिवसचाच तर खेळ आहे. सुदामने गावातल्या सावकाराकडून थोडं कर्ज घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मोठी पिशवीभर फटाके घेऊन आला. मुलं आनंदाने नाचली, पण रोहन मात्र शांत होता. त्याला आवाज आवडत नव्हता. दुसऱ्या दिवशी सुदाम आणि सावित्री कामाला गेले. घरात तीनही मुले एकटीच होती. सोहम आणि नैतिकने फटाक्यांच्या उरलेल्या तुकड्यातील बारूद काढायला सुरुवात केली. त्यांना वाटलं, हे सगळं एकत्र करून काहीतरी भन्नाट बनवूया. रोहनने घाबरत म्हटलं, दादा, हे धोकादायक आहे. पण त्यांनी ऐकलं नाही. त्या दोघांनी बारूद एका कागदात गुंडाळलं आणि खोलीच्या मध्यभागी ठेवलं. खिडक्या बंद, दरवाजा बंद आणि माचीस पेटली. क्षणात एक भीषण स्फोट झाला. आवाज इतका जोरात होता की संपूर्ण गाव दचकले. घराच्या खिडक्या फुटल्या, भिंतींवर काळा धूर पसरला. खोलीत श्वास घ्यायलाही जागा नव्हती. विषारी धुरामुळे तिघांचे श्वास अडले आणि काही मिनिटात सर्व काही संपलं. गाव हादरलं. शेजाऱ्यांनी धूर पाहून दरवाजा फोडला, पण आत तीनही मुले निश्चल पडली होती. जखमी अवस्थेत त्यांना हॉस्पिटलला नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण जीव वाचवता आला नाही. वडील सुदाम आणि आई सावित्री रडत रडत हॉस्पिटलमध्ये पोहोचले.
पण त्यांच्या हातात फक्त तीन पांढऱ्या चादरी राहिल्या. ही घटना आपल्याला एक मोठा धडा देते. फटाके खेळणी नाहीत, ते जीवघेणे स्फोटक असतात. लहान मुलांना फटाक्यांपासून सदैव दूर ठेवा. फटाके नेहमी उघड्या जागेत मोठ्यांच्या देखरेखीखालीच लावा. घरात किंवा बंद खोलीत कधीही फटाक्यांची दारू, माचीस किंवा बारूद ठेवू नका. दिवाळीचा खरा अर्थ आहे प्रकाश, प्रेम आणि सुरक्षितता. फटाक्यांचा आवाज नव्हे, तर दिव्यांचा उजेडच आनंद देतो. मुलांचा आनंद त्यांच्या हसण्यात आहे, धुरात नव्हे. चंद्रपूर जिल्ह्यात घडलेली ही घटना प्रत्येक पालकाने लक्षात ठेवावी. थोडं दुर्लक्ष केल्याने तीन निरागस जीव कायमचे विझले. आपण सावध राहिलो तर अशी शोकांतिका पुन्हा घडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या आणि अशाच सत्य घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.